चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत लसूण चटणी. तर इथे मी घेतलेल्या आहे मिरच्या आणि इथे मी ह्या वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि ह्या मिरच्या मी ते भाजून घेतलेल्या आहे आणि 20 मिनटं इथे भिजवून ठेवलेलं त्या पाण्यात, कारण मी जर पूर्णच व्हिडिओ दाखवायचं म्हटलं खूप मोठा व्हिडिओ होतो, त्याच्यामुळे मी ते सर्व अगोदर तयारी करून घेतलेली. तर तुम्ही इथे छानपैकी ती मिरची भाजून घ्यायची या पद्धतीने. जर ही मिरची तुम्ही व्यवस्थित भाजली तर आपली ही जी चटणी ही खूप छान टेस्ट लागते. त्याच्यामुळे इथे तुम्हाला छानपैकी इथे मिरची भाजून घ्यायची आणि 20 मिनटं तुम्हाला पाण्यामध्ये भिजत घालायची. तर आता बघा इथे 20 मिनटं झालेले आहे मिरचीला. तर आता मी इथे ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. कमीत कमी ह्या 25 ते 30 मिरच्या आहे. तर इथे ह्या छानपैकी किती नरम झालेल्या आहे बघा मिरच्या. ह्या छानपैकी नरम झाल्या की याची चटणी खूप छान होते. त्याच्यामुळे इथे तुम्ही जर जास्त नरम नसेल झालं तुम्ही 25-30 मिनटं पण भिजू घात, जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ते भिजू घालू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे जिरं आणि सगळ्यात जास्त इथे आपल्याला करायचं आहे लसणाचा वापर. लसणामुळे याला टेस्ट खूप छान येते, त्याच्यामुळे ते लसूण चटणी म्हणतात. तर इथे आपल्याला कमीत कमी इथे मी 2 ते 3 गाठी लसणाचा वापर करणार आहे. तर इथे मी इथे खूप सारा लसूण टाकून घेतलेला आहे. इथे तुम्हाला वाटल्यास तुम्ही ते आल्याचा पण वापर करू शकता, पण आपली ही मिरची कमीत कमी 20 ते 25 दिवस याचा जो आपण चटणी करणार आहोत या मिरचीची ह्या तशीच राहते. त्याच्यामुळे मी इथे आपला आल्याचा वापर करणार नाही, फक्त इथे लसूण घालून ही चटणी आपल्याला इथे करायची. आपण ही 25-30 दिवस सहजपणे स्टोअर करू शकतो या पद्धतीने जर चटणी केली तर. आणि इथे टाकायचं आहे आपल्याला मीठ, तर यातच मीठ टाकून घेते मी. आता आपण याला छानपैकी ते बारीक करून घेऊ. तर इथे बघू शकता किती बारीक झाली. तर मी अजून इथे एक परत एकदा फिरून घेते आणि इथे आपल्याला पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. बारीक चटणी करायच्या वेळेस मिरची ऑलरेडी आपल्या इथे नरम झालेले असतात, त्याच्यामुळे इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर एकदा परत आपण याला बारीक करून घेऊ. तर बघा इथे मी अगदी बारीक करून घेतलेले. तर या पद्धतीची इथे तुम्हाला ही चटणी वाटून घ्यायची. वाटल्यास तुम्ही ही चटणी खलबत्त्यामध्ये पण बारीक करू शकताय, पण आता मी इथे ही मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर इथे मी तेल टाकून घेतलेले आहे आणि गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवलेली आहे, कारण इथे आपल्याला ही चटणी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे या तेलामध्ये. त्याच्यामुळे इथे आपल्याला ही कमी ठेवायची, कारण तुम्ही जर खूप जास्त फ्लेम ठेवली तर आपली ही चटणी जळून जाईल. त्याच्यामुळे इथे आपल्याला कमी ठेवायची आणि सर्व चटणी इथे टाकून घ्यायची.
तर इथे मी आता सर्व चटणी टाकून घेतलेली आणि ही चटणी आपल्याला तेल सुटेपर्यंत इथं छानपैकी परतून घ्यायची आहे. तर याच्यामुळे खूप छान टेस्ट येते आणि अगदी खमंग होती ही चटणी. तुम्हाला भाजीची पण गरज पडणार नाही, इतकी छान बनते ही चटणी. आता हिला आपण 5 ते 10 मिनिटांसाठी अशी हिला तेल सुटेपर्यंत आपण इथे परतून घ्यायची. तर इथे लो गॅसवरतीच करायची आपल्याला ही. गॅसची फ्लेम ही खूप नको करायला. वाटल्यास तुम्हाला इथे तुम्ही परत लसण ॲड करू शकताय वरतून, म्हणजे आपण जेव्हा तेल टाकलं ना तेव्हा अजून तुम्ही ते लसणाचा वापर करू शकता. पण मी जेव्हा चटणी आपली बारीक केली तेव्हाच थोडा लसणाचा वापर जास्त केलेला आहे, त्याच्यामुळे याला आपण लसूण चटणी म्हणणार आहोत, कारण सर्वात जास्त लसणाचा वापर झालेला आहे इथे. तुम्ही बऱ्याच वेळेस बघितले असेल जी लग्नाच्या पंक्तीमध्ये असे ना याच पद्धतीने चटणी केली जाते. तर बघू शकताय छानपैकी ती आपल्या चटणीला तेल सुटत आहे. तर इथे आपल्या चटणीने बघू शकताय छानपैकी ते तेल सोडलेलं आहे. तर इथे आपली चटणी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही माझी चटणी आवडली असेल किंवा माझी सर्व रेसिपी बघा तुम्ही, छोटे छोटे व्हिडिओ खूप जास्त मोठे नाही, तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.